जुन्नर तालुक्यातील खोडदच्या माळवाडी येथील श्री संत शिरोमणी सावता महाराज देवस्थानच्या तेवीसव्या वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्ताने दोन दिवस विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सोमवारी चोवीस नोव्हेंबरला सायंकाळी हरिभक्तपरायण वैराग्यमूर्ती ज्ञानेश्वर माऊली शिंदे यांचे कीर्तन, तर मंगळवारी पंचवीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजता परभणी येथील हरिभक्तपरायण विनोदाचार्य विलास महाराज गेजगे यांचे काल्याचे कीर्तन आयोजित केले होते. त्यानंतर देवस्थानच्या नियोजित सभामंडपाचं भूमिपूजन सुद्धा करण्यात आलं. पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष पांडुरंग पवार, माजी सदस्य माऊली खंडागळे, बोरी बुद्रुक खोडद जिल्हा परिषद गटाच्या इच्छुक उमेदवार व राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुणे जिल्हा महिला उपाध्यक्ष कविता संदीपान पवार, खोडदच्या सरपंच मनीषा गुळवे, माजी सरपंच सविता गायकवाड, विश्वास घंगाळे, जगदंबा पतसंस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. पाहणार आहोत या कार्यक्रमाची काही क्षणचित्र आणि पांडुरंग पवार आणि माऊली खंडागळे यावेळी नेमके काय म्हणाले.
तुम्ही माझ्या मोठे नाही पांडुरंग जायचं की पंढरपूरला मग मग दोन वर्ष सगळं तयार झालं पाहिजे. घ्या महाराज घ्या घ्या नवनाथ तीर्थाकडे वापरा. बरं, आज कोणा महाराज आहेत का? बस असं नाही. हा हा चला महाराज महाराज. पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, सावता महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, अक्काबाई सरपंच या या रोज या या चला. पुंडरीक महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया. कटांकितमयूर तांतरवातु. चला सेवक मंडळी,
एक वेगळं व्यक्तिमत्व आणि वेगळी कीर्तनाची धाटणी. परभणी हा जरी महाराजांचं गाव असलं परंतु त्यांच्या प्रत्येक शब्दातून आळंदी आणि पंढरीपूर आपल्याला ऐकायला मिळत होतं. महाराजांना पंढरीश परमात्मा पांडुरंगाने आवाज देखील वेगळा दिलाय. म्हणजे दोन दोन आवाजामध्ये महाराजांची गायकी आणि ठाईच्या ज्या चाली महाराज घेत होते बाळासाहेब, म्हणजे आपल्या परिसरातल्या जे काही भजने आहेत त्यांना देखील ते अडचणीचं वाटत होतं. अशा प्रकारचं एक वेगळं व्यक्तिमत्व आज या ठिकाणी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकार पंढरीनाथ महाराज की जय. महाराजांचा या ठिकाणी सन्मान झालेला आहे. खरं तर महाराजांना मनापासूनचे धन्यवाद आहे. आणि महाराजांनी शेवटी जे
तर या परिसरामध्ये संत सावता महाराजांचं जुनं पुरातन आपलं कौलाचं त्या ठिकाणी घर होतं. त्या कौलाच्या घरामध्ये सावता महाराजांची मूर्ती आपण तेवीस वर्षापूर्वी बसवलेली होती. महाराज, मी काही दिवसापूर्वी तर या परिसरामध्ये आलो. सगळे आता इथं शिंदे कंपनी, डोके कंपनी सगळे आहेत. त्यांना मी सांगितलं की आपण प्रत्येकानं आपला बंगला बांधला, आपण बंगल्यामध्ये राहायला गेलो, तर सावता महाराजांना किती दिवस आपण कौलाच्या घरामध्ये ठेवणार? सावता महाराजांना पण चांगलं घर झालं पाहिजे. आणि मग ग्रामस्थांना मी आवाहन केलं, तुम्ही मंदिर बांधा, सभा मंडप आम्ही देतो. श्री हरिभक्त परायण विशान विकासानंद महाराज मिसाळ यांच्या शुभ हस्ते मंदिराचं आणि सभा मंडपाचं त्या काळातला तो भूमिपूजन समारंभ आपण पार पाडला. ग्रामस्थांनी इथं भव्यदिव्य असं सावता महाराजांचं मंदिर उभं केलं आणि त्याचा मूर्ती प्रतिष्ठापना कलशारोहण सोहळा देखील संपन्न झाला. आता राहिली जबाबदारी, आपण बोललो होतो की मंदिर तुम्ही बांधा, सभामंडप आम्ही देतो. त्याप्रमाणे पहिल्या टप्प्यामध्ये आपण आठ लक्ष रुपये दिले. सभामंडपाचं काम या लेवलला आता आलेले आहे. अजून काही काम बाकी आहे, परंतु सप्ताहाचा कार्यक्रम असल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला ते काम आता करता आलं नाही. आणि पुन्हा पुढे एक आपला गाळा वाढवायचा आहे, इथं बाजूने प्रदक्षिणेला मार्ग करायचा आहे, त्यासाठी सुद्धा अजून काही रकमेची आवश्यकता होती, म्हणून पुन्हा पंधरा लक्ष रुपये आपण दिले. असा एकूण तेवीस लाख रुपयाचा सभामंडप सावता महाराजांच्या या महाद्वारामध्ये उभा राहणार आहे. जेणेकरून इथून पुढं दररोजचे हरिपाठ असेल, काकड्याचं भजन असेल किंवा काही आपल्या ज्येष्ठ मंडळींना मंदिरामध्ये येऊन इथं बसायचं असेल तर एक चांगली ऊन वारा पावसापासूनची त्या ठिकाणी सुविधा निर्माण होणार आहे. आणि सावता महाराजांच्या मंदिरासमोर सुद्धा त्यांच्या मंदिराला साजेसा सभामंडप त्या ठिकाणी आपल्याला भविष्य काळात दिसणार आहे. त्याचं संकल्पचित्र समोरच्या बाजूला तिथं आता आपल्या मंडळानं लावलेलं आहे, त्याप्रमाणे हा सभामंडप त्या ठिकाणी होणार आहे. आता महाराज हे तेविसावं वर्ष आहे, अजून दोन वर्षांनी रौप्य महोत्सव आहे.
तुम्हाला वाट तुम्हाला असं वाटलं, म्हणजे ग्रामस्थांना असं वाटलं की तुम्हाला पण रौप्य महोत्सवाला बोलवावं. त्यावेळेला दीड दिवसाचा कार्यक्रम न करता पाच दिवस किंवा सात दिवस कार्यक्रम करावा लागेल, आठ दिवस कार्यक्रम करावा लागेल. सात दिवसाचा कार्यक्रम आणि आठव्या दिवशी काला आणि महाराजांनी सांगितलं की मी पुन्हा येईन, म्हणजे रौप्य महोत्सवाला येईल असं त्यांनी आपल्या या ठिकाणी सांगितलं. आणि महाराज तुम्ही येणार याची खात्री आहे, पण मला ग्रामस्थांना या निमित्तानं सांगायचंय, सभामंडपाचा दिलेला शब्द आपण नंदू महाराज पूर्ण केला. आता जे मंदिर आपण इथं बसलोय, हा जो गोटा आहे, समोर ज्या महिला आमच्या मोठ्या संख्येने महिला मंडळी बसल्यात, बाजूला आता कणात आपण लावली सगळी, पण दोन वर्षामध्ये आपला रौप्य महोत्सव करायचा. हा रौप्य महोत्सव जोपर्यंत त्या काळात संपन्न होणार आहे तोपर्यंत सभामंडपाचं तर काम आपलं पुढच्या काही दिवसामध्ये पूर्ण होणार आहे, पण रौप्य महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या अगोदर हा जो सगळा जो परिसर आहे हा सगळा मग इथं याला थोडं शेड असेल कार्यक्रमासाठी ओटा करून, पुढच्या बाजूला कॉन्क्रिटीकरण, रस्त्याच्या बाजूने संरक्षक भिंत, पुढच्या बाजूने संरक्षक भिंत, हे सगळं परिसर विकास त्या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. आणि मी तुम्हाला या निमित्तानं खात्री देतो की रौप्य महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या पूर्वी सावता महाराजांचा हे सगळ्या मंदिराचं डेव्हलपमेंट त्या ठिकाणी झालेलं असेल. त्याचा आराखडा आपण तयार करण्याचं काम सुरू केलं आणि तो आराखड्याप्रमाणे त्या ठिकाणी आपल्याला काम पूर्ण करून त्या त्या कालामध्ये आपल्याला त्याच्या त्या उद्घाटनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी करायचा आहे. शेवटी महाराज, तुम्ही सांप्रदायिक क्षेत्रामध्ये काम करता, तुम्ही धर्माचा प्रचार प्रचार त्या ठिकाणी करता, देवदेवतांचं साधू संतांचं महत्व त्या ठिकाणी प्रतिपादन करता, समाज प्रबोधन करता. राज्यकर्ते म्हणून आमची पण ही जबाबदारी आहे की ज्यावेळेला आम्ही एखाद्या पदावर काम करतो त्यावेळेला सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये ज्या काही अपेक्षा असतात की आकांक्षा असतात की ते आकांक्षा त्या ठिकाणी ओळखून त्या पूर्ण करण्याची जबाबदारी राज्यकर्ते किंवा एखाद्या पदावर आम्हाला तुमच्यामुळे संधी मिळाली तर ते काम करण्याची जबाबदारी त्या ठिकाणी आमची असते. आणि ही जबाबदारी त्या ठिकाणी निश्चितपणे अतिशय चांगल्या पद्धतीने प्रामाणिकपणे आतापर्यंत तरी मी पार पाडलेली आहे. इथूनही पुढच्या कालावधीमध्ये संधी तुमच्या सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून जर मिळाली तर मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की हेच निवड नाही, आपल्या आई मुक्ताबाईच्या मंदिराचं सभामंडप त्या तो ती परिसरचा विकास असेल, त्याला क वर्ग दर्जा देण्याचं काम असेल, किंवा इकडं गडाच्या वाटला विठोबाच्या मंदिराचा असेल, तिथं आपल्या मातेच्या मंदिराचा असेल, ह्या सगळ्या डेव्हलपमेंटचं खोडदकरांचं त्या ठिकाणी जे स्वप्न तुम्ही पाहिलेलं आहे ते स्वप्न प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी आपल्याला उतरायचंय आणि त्या कामी निश्चितपणे सर्व ग्रामस्थांचं सहकार्य लाभेल असा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो. सर्व ग्रामस्थांना या कार्यक्रमाच्या सुंदर अशा आयोजनाबद्दल मनापासून धन्यवाद देतो. दोन वर्ष अजून बाकी आहेत, आतापासून सचिन भाऊ आपल्या नियोजन करावे लागेल, कारण आठ दिवस कार्यक्रम करायचा म्हटलं त्याला महाराज आणायचे, जेवणाचा खर्च हा मोठा खर्च त्या ठिकाणी आहे, त्यामुळे तो खर्च आपल्याला कसा पुढे घेऊन जायचं त्याच्यासाठी सुद्धा नियोजन तुम्हाला आतापासून करावं लागेल. त्या कामासाठी सुद्धा आमच्या वतीनं किंवा आमच्या कुटुंबाच्या वतीनं जी काही मदत यथाशक्ती आहे त्या ठिकाणी त्यावेळेला निश्चितपणे आम्ही ती करू एवढा विश्वास या निमित्तानं देतो. आणि पुन्हा एकदा सावता महाराजांच्या चरणी लीन होऊन आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देऊन मी माझे दोन शब्द या ठिकाणी.